विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, शुभप्रभात. मराठी साहित्य या विषयाच्या अनुषंगाने आपण लीळाचरित्र एकांक आपण अभ्यासतो आहोत. त्यामध्ये श्री चक्रधरांचं चरित्र अभ्यासत असताना एकांकामध्ये असणारे त्यांचे जे काही अनुभव आहेत, त्यांच्या ज्या आठवणी आहेत, ज्या माईमठाने संकलित केलेल्या आहेत, त्या संकलित केलेल्या लियांवरती आपण अभ्यास करतो आहोत, विवेचन करतो आहोत. डॉक्टर शंगो तुळपुळे यांनी संपादित केलेला हा जो अभ्यासग्रंथ आहे, या अभ्यासग्रंथाच्या माध्यमातून आपल्याला या लीळाचरित्र एकांकातील चक्रधरांचं जे काही जीवन असेल त्या जीवनाचा आपण, त्यांच्या अनुभवांचा आपण या ठिकाणी मागोवा घेतो आहोत. तेव्हा आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा लीळा क्रमांक पासष्टच्या पुढे म्हणजे सहासष्ट ते सत्तर या लियांचा आपण अभ्यास करणार आहोत. तर यापूर्वी आपण पासष्ट लियांचा आपण या अभ्यास केलेला आहे, त्यावरती विवेचन केलेलं आहे. तेव्हा आजच्या या व्हिडिओमध्ये मी डॉक्टर Pravin Gharpure आपल्या सर्वांचं मनपूर्वक इथे स्वागत करतो आणि आपण पुढच्या लियांकडे आपण वळणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला लीळा क्रमांक सहासष्ट ते सत्तर या लियांचा आपण अभ्यास करत असताना त्यामध्ये माईमभटाने ज्या काही संकलित केलेल्या आठवणी असेल त्या आठवणींच्या संदर्भामध्ये आपण आता इथे विचार करणार आहोत. त्या आठवणी कुठल्या आहेत बऱ्या, किंवा त्यामध्ये नेमकं काय माईमभटाने चक्रधरांच्या एकांकाच्या एकांक जीवनातील काय काय प्रसंग, कोणकोणते प्रसंग आपल्याला या ठिकाणी त्यांनी वर्णन केलेले आहेत याचा मागोवा आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. सप्तवार घटा श्रीकर लावणे, सात वेळा मात्र एका स्त्रीला मात्र प्रत्यक्षात घडा मा म्हणजे पाण्याचा घडा उचलण्यासाठी कशी मदत केली याचा वृत्तांत जो आहे तो वृत्तांत सप्तवार घटा श्रीकर लावणे या लीळेमध्ये आपल्याला दिसतो. बघूया आपण काय त्यामध्ये. मार्कंडे विहिरीसी आसन, मार्कंडे विहिरीसी म्हणजे मार्कंडे असं हे विहिरीचं नाव आहे, पण त्या विहिरीजवळ मात्र गोसावी बसलेले होते. तेथं बाई एकी पाणी आली, तिथे मात्र एक स्त्री पाणी भरण्यासाठी आली. त्या म्हणतले, हा बाबा भरी गाघ घागरीसो हातू लावू का? ती मात्र गोसाव्यांना म्हणू लागली, काय म्हणू लागली, हा बाबा भरी घागरीची हातू लावू का, या भरलेल्या घागर मला उचलू लागते का, उचलून देते का? गोसावी श्री करू लावला आणि गोसाव्यांनी मात्र तिला ती घागर उचलू लागले. यापरी सात ह्या श्री करू लागला, अशा प्रकारे सात वेळा त्यांनी तिला घागर उचलून देण्यासाठी मदत केली. वेळीचा वेळी तियेचा भातारू तेथं संध्या करू आला. आणि मग सायंकाळच्या वेळेला काय झालं की तिचा नवरा त्या ठिकाणी काय तर तिथे आंघोळ करण्यासाठी आलात. कोणाचा? त्या स्त्रीचा नवरा त्या ठिकाणी आंघोळ करण्यासाठी आला. त्याने गोसाव्या ती देखली आणि त्याने कोणाला पाहिलं, चक्रधरांना बघितलं, गोसाव्यांना बघितलं, श्रीचरणा लागलात आणि त्यांच्या श्रीचरणा लागला.
मग तिया म्हणतले काय म्हणतले, या गोसाव्या करवी मिया सात ह्या श्री करू लागला. आणि तिने सांगितलं की या गोसाव्यांनीच मला सातव्या घागर उचलण्यासाठी मदत केलेली आहे. त्याने म्हणतले चांडाळी पापिनी गोसाव्या करवी श्री करू कैसा लाविला. अशा प्रकारचं चांडाळणी पापिणी असं म्हणत मात्र काय तू गोसाव्यांकडून अशा प्रकारचं काम का बरं करून घेतलंस, कसं काय करून घेतलं. गोसाव्याची या श्रीचरणाला आणि गोसाव्यांना काय करतो, त्यांच्या चरणी नतमस्तक हो, अशा प्रकारचं तो म्हणतो आहे. मग ते चरण शाण केले आणि मग त्यांचे चरण शाण करणे म्हणजे पाय धुणे, असं हे पाय धुण्याचं काम झालं. बरवी पूजा केली, त्यांची छान पूजा केली, आरोगण झाली, मग जेवण झालं, मग गोसावी तिथून बीजे केले आणि मग मात्र गोसावी तिथून निघून गेलेत. म्हणजे आपल्याला एक असं दिसतंय की अगदी मात्र कोणाच्या मदतीलाही धावून धावून जाणारे चक्रधर आपल्याला या ठिकाणी दिसतात. मार्कंडे विहिरीवरशी बसले असताना एक स्त्री पाण्यासाठी त्या ठिकाणी येते आणि भरलेली घागर मात्र गोसाव्यांना उचलून देण्यासाठी मदत मागते. त्यावेळेला मात्र ते मदत करतात. तेवढ्यातच मात्र काही वेळानंतर सायंकाळच्या वेळेला मात्र तिथे आंघोळीच्या निमित्तानं जेव्हा गोसावी तिथे त्या स्त्रीचा पती जो आहे, भ्रातारू जो आहे, तो त्या ठिकाणी येतो आणि आल्यानंतर मात्र तो त्या गोसाव्यांना ओळखतो, हे तर गोसावी आहे. आणि ती स्त्री मात्र त्या आपल्या नवऱ्याला सांगते की यांच्याकडूनच मी म्हणजे गोसाव्याकडूनच मी काय सातव्या घागर उचलून घेतलेली आहे. त्यावेळेला मात्र तो तो तिला असं म्हणतो की पापिनी चांडाळणी, तू मात्र अशा प्रकारची त्यांच्याकडून सेवा कशी काय करून घेतली, ये तू या गोसाव्यांच्या श्रीचरणाला लाग. आणि मग मात्र त्यांचे अशा प्रकारचं घरी नेऊन मात्र त्यांची पूजा अर्चा करण्यात आली आणि जेवण झालं आणि मग मात्र तिथून गोसावी निघून गेले. असा हा जो वृत्तांत आहे हा वृत्तांत आपल्याला सप्तवार घटा श्रीकर लावणे या लीळेमध्ये आपल्याला बघायला मिळतो. सामान्य स्त्रिया भेटी ही सुद्धा मात्र एक लीळा आहे. आता सामान्य स्त्रिया भेटी म्हणजे काय या संदर्भामध्ये विचार करत असताना सामान्य स्त्रिया म्हणजे वेश्या, म्हणजे वेश्या ज्या असतात, वेश्यांचा जो बाजार असतो तो मात्र त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांच्यासोबत ते कसे भेटले आणि तिथे काय प्रसंग घडला ते सुद्धा मात्र त्या ठिकाणी आपल्याला या लीळेच्या अनुषंगाने आपल्याला अभ्यासता येणार आहे. सामान्य स्त्रिया भेटी, आता सामान्य स्त्रिया भेटी म्हणजे काय, मग गोसावी सामान्य स्त्री हाटे बीजे करीत असते. गोसावी मात्र काय कुठे वेश्या व्यवसाय असलेल्या बाजारामध्ये एक दिवस गेले. आता गेल्यानंतर काय, तव सामान्य स्त्रिया म्हणजे वेश्या दोघी एकी घरीचिया एकी सावमी आलीत. आणि एका घरी मात्र काय दोन वेश्या होत्या आणि त्यातली एक मात्र पुढे आली. ते विनवणी पालवी धरुणी घरा घेऊन गेली. आणि मग मात्र काय झालं की तिला तिने विनवणी केली आणि आपल्या घरी गोसाव्यांना घेऊन गेली. बाज सुपवती वरी आसन, आणि तिथे बाज होती, बाज सुपवती म्हणजेच काय तिथे खाट आणि खाटावरती टाकलेला बिछाणा असं त्यावरती ते जाऊन बसले.
विड्या करून दिल्यात, विडा करून त्यांना दिला. मग त्या म्हणतले मग त्या म्हणतले जे जी माते द्रव्य अपार असे, ती तिने आपलं दुःख सांगितलं. दुःख कोणतं? माझ्याकडे द्रव्य अपार आहे पर ते वाया जात असे जे, परंतु मात्र काय ते अपार द्रव्य अपार धन मात्र काय चाललेलं आहे आता वाया जाणार आहे. तव येरी म्हणतले सर ऐसे काही म्हणत असी गोसावी माय बापू. तर मात्र काय दुसरी जी होती ती म्हणाली अगं तू गोसाव्यांना असं काय बोलतेस, हे तर आपल्याला आपल्या आईवडिलाप्रमाणे आहे. पुढं ती त्या तैसीची म्हणतले. पुन्हा मात्र तिने मात्र पुन्हा तसंच म्हटलं की माझ्याकडे भरपूर असं द्रव्य आहेत आणि ते वाया जाऊन आलेले आहेत, म्हणून तुमच्याकडून मला एखादा पुत्र हवा आहे. अशा प्रकारची मात्र तिची याचना जी होती, मागणी जी होती, तिने मात्र पुन्हाही तशीच म्हटली. त्यावेळेला मात्र येरी तैसेची निराकरिले गोसावी तियेचा शब्द ऐकून एरीची वास पाहती. पुन्हा मात्र दुसऱ्या स्त्रीने मात्र सुद्धा तसंच म्हटलेलं होतं की अगं तू गोसाव्यांच्या संदर्भात असं काय म्हणतेस, ते तर आपल्याला मायबापाप्रमाणे आहेत. त्यावेळेला मात्र काय असं म्हटल्यानंतर मात्र तिचा शब्द ऐकून मात्र तिच्या तिच्याकडे गोसावी बघत होते. मैदाई महदाईसा महदाईसा प्रती सर्वज्ञ म्हणतले बाई तुम्ही म्हणत असा ते नव्हे, ये म्हणते असती ते होय. मग तेथून बीजे केले. आणि मग मात्र काय महदाईसाला सांगितलं की अशा वेळी मात्र मी काय म्हणालो की जी स्त्री अशी म्हणत होती की हे आपल्याला आईवडिलाप्रमाणे आहेत, आणि तिच्याकडे पाहत मात्र गोसावीने सांगितलं की बाई तुम्ही जे म्हणत आहात की माझ्याकडे अपार द्रव्य आहेत आणि मात्र ते वाया जात आहे, माझ्याकडून जर तुम्ही पुत्रप्राप्तीची अपेक्षा करता आहात ते तसा मी नाही, तर मी कोणा को कसा आहे, तर ही जी स्त्री म्हणत आहे की ती तुम्हा तुमच्यासाठी मी आईवडिलाप्रमाणे आहे ते त्याप्रमाणे मी आहे, असं म्हणून मात्र त्या ठिकाणी त्या सामान्य म्हणजे वेश्या हाटातून म्हणा किंवा वेश्या बाजारातून म्हणा ते तिथून निघून गेले. असा वृत्तांत आपल्याला या ठिकाणी आपल्याला दिसतो. म्हणजे आपल्याला यापूर्वीच्याही लीळेमध्ये आपल्याला एक प्रसंग असा आलेला आहे की ज्याला पाणीपात्र भिक्षा मागायला जात असताना मात्र तिथे मात्र भिक्षा देणाऱ्या ज्या स्त्रिया आहेत त्या स्त्रियांच्या मनामध्ये गोसाव्यांना बघून मात्र अशा प्रकारचा विकार जो आहे तो विकार उत्पन्न झालेला आपल्याला दिसून येतो. आता त्यानंतर मात्र आपल्याला इथे दिसतं की नंतरची जी लीळा आहे ती म्हणजे महिष युद्ध निवारण. आता महिष युद्ध निवारण आणि आपण यापूर्वी अरण्य महिषा ते सुद्धा आपण पाहिलेली आहेत आणि त्या लीळेनंतर आता ही आणि ह्या दोन्ही लीळा जवळपास हळ जवळपास सारख्या असण्यासारख्या आहे, त्याच्यामुळे संदर्भाचं स्पष्टीकरणाच्या अनुषंगाने सुद्धा आपल्याला इथे ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. महिष युद्ध निवारण. आता महिष युद्ध निवारण म्हणजे काय, का महिष युद्ध, एका महिषाचं दोन रेड्यांचं आपसात युद्ध झाल्यानंतर त्याचं निवारण कसं केलं याचा वृत्तांत मात्र या लीळेमध्ये आपल्याला बघायला मिळतो. एकू वेळ येरी हाटवटिया बीजे करीत असती. एक वेळ बाजारामध्ये अशा प्रकारे जात असताना मात्र काय झालं, तव म्हैसे दोन्ही झुंजत असती. दोन म्हैसे दोन रेडे आपसामध्ये काय करत होते, झुंजत होते, टक्कर होत होती.
तडुविया तडवी पडली असे, म्हणजे टकरीवर टक्कर, तडवी म्हणजे टक्कर, टकरीवर टक्कर मात्र ते घेत होते. माणुसे माळवदावरून पाहत असती आणि माणसे मात्र अगदी मात्र आपल्या घराच्या गच्चीवरून सगळे हे पाहत होते. गोसावी या बीजेकरिता लोके वारिले आणि गोसावी मात्र त्या वाटेने जाऊन राहिले होते की जिथे पुढे दोन म्हैसे दोन रेडे आपसामध्ये झगडत होते, टक्कर घेत होते. त्यावेळेला मात्र लोक म्हणाले, लोकांनी त्यांना तिकडे जाण्यासाठी मनाई केली आणि काय म्हणाले, देव हो न वचा न वचा पुढे म्हैसे झुंजत असते. देव हो तुम्ही तिकडे पुढे जाऊ नका जाऊ नका. तर काय, तर तिकडे काय आहेत, म्हैसे आहेत आणि म्हैसे असल्यामुळे मात्र काय तुम्ही ते काही बरोबर होणार नाही. गोसावी बीजे केले आणि गोसावी मात्र तिथून निघून गेले. दोहीची थडक मिळवणी ओसरले होते आणि मग मात्र गोसावी तरीसुद्धा मात्र यांचं न ऐकता तिकडे गेले. आणि गेल्यानंतर मात्र काय झालं, तर गोसावी गेल्यानंतर मात्र दोहीची थडक मिळवणी विस ओसरले होते. गोसावी दोही ते अवलोकनी दोहीमध्ये बीजे केले. गोसावी त्या रेड्याच्या जवळ गेलेत आणि रेड्यांचं दोन्ही रेड्यांचं त्यांनी अवलोकन केलं आणि अवलोकन करून मात्र दोन्ही रेड्यांच्या मध्ये ते गेले. मग दोहीचा रोख निवर्तला आणि मग मात्र काय, गोसाव्यांनी त्या रेड्यांचं अवलोकन केल्यानंतर त्यांच्या दृष्टीवर दृष्टी टाकल्यानंतर काय झालं की त्याचा परिणाम असा झाला की मात्र काय, त्या रेड्यांच्या ठिकाणी असणारी रोषबुद्धी जी होती ते नाहीशी झाली. एकू ऐसा निघाला एकू ऐसा निघाला. मग लोकासी विस्मय झालं, एक असा निघून गेला दुसरा या बाजूला निघून गेला आणि लोकांना आश्चर्य वाटलं की आता हे दोन म्हैसे दोन रेडे आपसामध्ये अगदी मात्र त टक्करीवर टक्कर घेत होते, इतके ते अगदी मात्र रागाने एकमेकासोबत मात्र भांडत होते. परंतु मात्र गोसावी तिथे गेल्यानंतर त्यांनी अवलोकन करताच मात्र दोन्हीही आपलं भांडण थांबून एक या वाटेने आणि दुसरा त्या वाटेने निघून गेला. म्हणजेच गोसाव्यांच्या ठिकाणी असणारी जी अलौकिकत्व आहे, त्यांच्या ठिकाणी असणारं ईश्वरीत्व जे आहे ते मात्र या ठिकाणी बघायला मिळतं. म्हणजेच महिष युद्ध निवारण यामध्ये म्हणजेच मुक जे प्राणी आहेत, मुक्या प्राण्यांवरती सुद्धा मात्र अशा प्रकारे आपला ईश्वरीत्व किंवा आपल्या अलौकिकत्वाचा ठसा उमटवणारे आपल्याला इथे चक्रधर दिसतात. म्हणजे सर्व प्राणीमात्रांवरती प्रेम करणारे चक्रधर आपल्याला इथे दिसतात आणि यातून मात्र महिषयुद्ध निवारण सुद्धा झालेलं आहे. लोणार मार्गी चोर कुमती. आता लोणार मार्गी चोर कुमती काय आहेत? लोणारच्या मार्गाने जात असताना चोरांची कुमती कशी हरण केली, चोरसुद्धा मात्र चक्रधरांना इजा का करू शकले नाहीत? तर याचा वृत्तांत जो आहे तो वृत्तांत मात्र या लीळेमध्ये आपल्याला दिलेला दिसतो. आता बघा नेमकं काय झालं. तर सोमवारी आलीत, म्हणजे सोमवारी सोमवार आला, त्यानंतर मग बोणेबाई म्हणतले. मग मात्र काय बोणेबाई म्हणालीत, कुणाला म्हणालीत? सर्वज्ञांना, चक्रधरांना, बा मुनिदेया लोणारासी जाऊ, आपण काय करू, लोणारला जाऊया. गोसावी मानिले ठीक आहे आपण जाऊ. मग बीजे केले आणि म्हणून मात्र ते लोणारला जाण्यासाठी निघाले. मग कुमारेश्वरी आसन, मग मात्र काय झालं, कुमारेश्वरी आसन झालं. मात्रा गोसावियापासी ठेवूनी बाईया अष्टतीर्थे करुणी आलिया. मात्रा गोसावियापासी ठेवणी बाई अष्टतीर्थ करुणी आलियात. आणि मग मात्र काय जात असताना मात्र कुमारेश्वर या ठिकाणी आले, तिथं बसले. तिने आपल्या जवळचं साहित्य जे आहे ते गोसाव्यांजवळ ठेवून दिलं आणि तिथे मात्र कुमारेश्वरच्या ठिकाणी मात्र जे अष्टतीर्थ होतं ती करून मात्र बाई तिथे पुन्हा परत आली. मग धारेशी आसन, धारेशी म्हणजे तिथेच मात्र एक दुसरं भावतीर्थ होतं, त्या ठिकाणी मात्र ते बसले. मग बाई बिढारी उपहारू निप निपजविला. मग मात्र त्या बिढारी त्या ठिकाणी जिथे ते थांबलेले होते, जिथे बिढार केलेलं होतं त्या ठिकाणी मात्र तिने काय केला, उपहार म्हणजे जेवण मात्र तयार केलं. केल्यानंतर मात्र गोसावी आरोगण आणि मग मात्र गोसाव्यांचं जेवण झालं. दैत्य सुदना मागा मढू, मागेच त्याच्या मागेच मात्र एक दैत्यसुदन नावाचा एक मठ होता, तेथं वसती आणि मग तिथे ते राहिले, थांबलेत. येरी दिसी दैत्यसुदना विरह विहरणा विजय केले. आणि दुसऱ्या दिवशी मात्र तो दैत्यसुदन नावाचा जो मठ होता तो मठ बघण्यासाठी गोसावी फिरायला गेलेत. बाईया अष्टतीर्थ करुणी उपहारू निपजविला गोसावी आरोगणा. आणि मग मात्र पुन्हा बाईने अष्टतीर्थाचं दर्शन घेऊन मात्र तिने तशाच प्रकारचं त्यांच्यासाठी जेवण केलं, गोसाव्यांचं जेवण झालं. मग पौढानंतर म्हणतले आणि मग मात्र काय काही थोडा वेळ झोपलेत आणि झोपल्यानंतर झोप झाल्यानंतर म्हणाले, काय म्हणाले, बामुनी द्या लोको निघाला. आता पहाटेच्या वेळेला अगदी मात्र तिला पुढे जायचं होतं लोणारला आणि मग मात्र तिथे सकाळी पहाटेला निघायचं आणि म्हणून मात्र ती गोसाव्यांना म्हणाली की लोकं आता जायला निघालेले आहेत, आता आपल्याला निघायला काही हरकत नाही. बामुनी दया लोकं निघाला, आता गावात जाऊ ना, आता आपण काय करू, आपण सुद्धा गावाला निघूया. गोसावी बीजे केले आणि मात्र काय गोसावी ठीक आहे म्हणाले आणि जायला निघाले. मार्गी वृक्षाखाली आसन, मार्गी वृक्षाखाली आसन, झुंजमाली आसन. मार्गी एका मार्गामध्ये वृक्षाखाली ते बसले, बसल्यानंतर झुंजमाली आसन, झुंजमाली म्हणजे झुंजरकच मग अगदी पहाटेला पहाटेलाच मात्र ते एका वृक्षाखाली बसलेले होते. गोसावी तेथूनही बीजे केले. गोसावी मात्र त्या ठिकाणी अगदी मात्र तिथून जायला लागलेत. यानंतर चोरू बाईया देखिले आणि मग मात्र बाईने मात्र कोणाला पाहिलं, चोरांना पाहिलं. मग तीही बाई म्हणतले, काय म्हणाली सर्वज्ञांना, बा मुनिदया चोर चोर बाबा. तिने पाहिलं तर तिला कोण दिसले, चोर दिसले. आणि चोर म्हणून तिने आपल्या सर्वज्ञांना गोसाव्यांना सांगितलं, बा मुनिदया चोर चोर. त्यावेळेला सर्वज्ञ म्हणतले, बाई भियाना पुढा चला आणि मात्र भिवू नका, घाबरू नका, फक्त पुढे चला. तेव्हा आले उभे राहिले. तेव्हा चोर आले आणि उभे त्यांच्यासमोर उभे राहिले. त्यावरती सर्वज्ञ त्या चोरांना काय म्हणाले, सर्वज्ञ म्हणतले, काय म्हणाले, कागा महात्मे हो, जेव्हा तुम्ही आले ते ते काही किजे ना, ज्या उद्देशानं तुम्ही इथे आता आलेले आहेत, आमच्या इथे चो लुटायला आलेले आहात, ज्या लुटण्याच्या उद्देशानं तुम्ही इथे आलेले आहात, त्यावेळेला मात्र तुम्ही आता ते कार्य करा ना.
कागा महात्मे हो, चोरांना महात्मे हो म्हणणारे चक्रधर आपल्याला इथे दिसतात. जेवूनी तुम्ही आले ते ज्या उद्देशाने तुम्ही आलेले आहात ते काही किजना ते आता तुम्ही करा ना. तव तेही म्हणतले, तेव्हा ते चोर म्हणाले, काय म्हणाले, जी जी गोसाव्याचा ठाई काय, तुमच्यासारख्या गोसाव्यांच्या ठिकाणी आम्ही कसा काय उपद्रव करू शकतो. गोसावी अवलोकिले, गोसाव्यांनी त्यांचं अवलोकन केलं आणि तेही म्हणतले, काय म्हणाले, गोसाव्या सरीसे कोणी माणूस नाही. आणि गोसाव्यांनी जेव्हा त्यांचं अवलोकन केलं त्यावेळेला त्यांच्या मुखातून शब्द बाहेर पडले, खरोखरच गोसाव्यांसारखा मात्र दुसरा माणूस कोणी नाही. गोसाव्या म्हणतले, महात्मे हो तुम्ही असा नव्हे काहीसी अवेय, महात्मे हो तुम्ही असा नव्हे काहीसी अवेय. मग गोसावी तयासी पुढं वाटवा झाडून तांबूळ दितले. आणि मग सांगितलं की महात्मे हो चोरो तुम्ही खरेखर तसे नाही आहात जसे आम्ही समजतो तसे नाही आहात, तुम्ही चोर नाही आहात. मग गोसावी तयासी पुढं वाटवा झाडून तांबूळ दितले. आणि मग मात्र गोसावीने त्यांना काय दिलं, आपल्या बटव्यातून काढून त्यांना तांबूळ दिला, पाठवणी दिली. मग तेही म्हणतले, मग मात्र ते चोर म्हणू लागले. चोर काय म्हणू लागले, चोरांना अशा चोरांनी ज्याला गोसाव्यांना तांबूळ वगैरे विडा वगैरे देऊन मात्र त्यांची पाठवणी जेव्हा झाली की त्यावेळेला मात्र ते चोरही म्हणू लागलेत. काय म्हणाले, तेव्हा ते म्हणतले, जी जी आमचे पुढे अनेक असते, आमच्यासारखे चोर पुन्हा तुम्हाला पुढे भेटतील, ते गोसावीच्या ठाई उपद्रव करतील आणि ते मात्र काय तुम्हाला काहीतरी उपद्रव करून बसतील. सर्वज्ञ म्हणतले, येथे तैसे येतं कवनी काही न करी, तुम्ही काही घाबरू नका, तसं मला काही कोणी काही करत नाही असं म्हणून मात्र ऐसाई ते सरीस आले. आणि असेच मात्र ते त्यांना पुढल्या लोणारपर्यंत पुढे सोडवण्यासाठी मात्र ते त्यांच्यासोबतच आले. आता येत असताना मात्र काय, समोर येत असताना सुंदरा संगमी आणि एक चोर भेटले. आणि एक सुंदर संगम नावाचे स्थळ जे होतं त्या स्थळी मात्र पुन्हा दुसरे चोर भेटले. येर येरी गोसाविया ते गावामध्ये गाववेरी पोळविता आले. आणि मग मात्र हे चोर आणि ते चोर दोघांनी मात्र दोन्ही चोरांनी मात्र त्यांना गावापर्यंत पोहोचून दिलं. मग त्याची पाठवणी झाली आणि मग मात्र अशा प्रकारची त्यांची पाठवणी त्यांना परत पाठवले, ते गेलेत. आणि मग मात्र चोर मात्र तिथून निघून गेले. म्हणजे चोरांचं सुद्धा मात्र कुमती, चोरांच्या ठिकाणी असणारी जी वाईट बुद्धी होती त्या वाईट बुद्धीचं सुद्धा मात्र निराकरण त्यांनी या ठिकाणी केलेलं आपल्याला दिसतं, त्याचं हरण केलेलं आपल्याला इथे दिसतं. बोनेबाई आणि चक्रधर अगदी मात्र लोणारला जात जाण्यासाठी निघाले असताना मात्र लोणार मार्गामध्ये त्यांना कसे चोर भेटले आणि चोर भेटल्यानंतर मात्र चोरांचं अवलोकन केल्यानंतर चोर ज्या वाईट बुद्धीनं त्या ठिकाणी आलेले होते, परंतु मात्र चोरांना असं काही वाटलं नाही की आपण अशा प्रकारचं काही करावं म्हणून. आणि मग मात्र काय तर अशा प्रकारचं अवलोकन करत मात्र जेव्हा चक्रधरांनी त्यांचं अवलोकन कर केलं त्यावेळेला मात्र तुमच्यासारखा माणूस कोणीच नाही असं मात्र ते चोर म्हणू लागलेत. आणि मग मात्र असं करत असताना मात्र मग त्या चोरांनी मात्र काय महा त्यांनी गोसाव्यांनी सुद्धा सांगितलं, जसं गोसाव्यांना त्या चोरांनी म्हटलेलं होतं की तुमच्यासारखा कोणी माणूस नाही, त्यावेळेला मात्र गोसावीसुद्धा चोरांना म्हणू लागले. काय म्हणू लागले, महात्मे हो तुम्ही असा नव्हे, तुम्ही सुद्धा मात्र तसे नाही आहात, तुम्ही सुद्धा चोर नाही आहात. काहीसी अवेय अशा प्रकारचं म्हणत मात्र गोसावी तयासी पुढ वाटवा झाडूनी तांबुळे दिधले. आणि मग मात्र अशा प्रकारचं तांबूळ दिधलं, तिथून मात्र काय विडा दिला, त्याच्यानंतर त्यांची पाठवणी झाली. तेव्हा ते म्हणतले, तेव्हा ते म्हणाले, काय म्हणाले ते चोर म्हणाले, काय म्हणाले, जे जे आमचे पुढा अनेक असतील, आमचे पुढा मात्र आमच्यासारखे चोर पुन्हा असेल. तेव्हा मात्र ते त्यांच्यासोबत आले. पुढच्या गावापर्यंत आणून पोहोचत असताना सुंदर संगम नावाच्या ठिकाणी पुन्हा दुसरे चोर भेटले आणि ते चोर आणि हे चोर दोन्ही चोरांनी मात्र त्यांना कुठपर्यंत, दुसऱ्या गावापर्यंत पोहोचून दिलं आणि नंतर मात्र चोर परत आले. असा वृत्तांत जो आहे तो वृत्तांत मात्र आपल्याला या लीळेमध्ये बघायला मिळतो. त्यानंतर सिंहस्थ यात्रे गमन. सिंहस्थ यात्रा आपल्याला माहीत आहे, सिंहस्थ आला, सिंहस्थ आला मात्र आपल्याला इथे कुंभमेळा ज्याला आपण असं म्हणतो, तो कुंभमेळा जो आहे जिथे असतो त्या कुंभमेळ्याच्या ठिकाणी ते जायचं आहे, जायला निघालेले आहेत. आता सिंहस्थ यात्रे गम गमन म्हणजे सिंहस्थ पर्व आलं, त्या पर्व <coughs> आल्यानंतर तेव्हा कुंभमेळा मात्र काय भरत असतो. आता कुंभमेळ्याला जात असताना मात्र त्या आपल्याला माहीत आहे की त्र्यंबकेश्वर वगैरे इकडे नाशिक कुंभमेळा आपल्याला भरतो आणि तिकडे काशीला वगैरे वगैरे तिकडे सुद्धा मात्र. तर आता हा सिंहस्थ आला आपला, ही महाराष्ट्रामध्ये इकडे आपल्याला चक्रधर दिसतात, त्यावेळेला मात्र ही त्र्यंबकेश्वरची गोष्ट आहे. सिंहस्थ आला म्हणजे सिंहस्थ पर्व आलं, मग बोनीबाई या म्हणतले, मग बोनीबाई म्हणाली, काय म्हणाली, बामुनी दया त्र्यंबक जाऊ, आपण काय करू, आता कुंभमेळा आहे तर आपण काय करूया, तर आपण त्र्यंबकेश्वरला जाऊ. गोसावी मानिले, गोसाव्यांनी मान्य केलं, ठीक आहे आपल्याला जायला काही हरकत नाही. गोसावी अशी दुनीची अंगी टोपरे सिविले आणि गोसाव्यांनी मात्र नवीन आता जायचंच आहे आपल्याला एखाद्या कुंभमेळ्याला जायचं आहे तर त्याच्यासाठी मात्र काय दोन्हीची अंगी टोपरे शिवली, नवीन असे कपडे शिवलेत. यात्रेला जायचं आहे तर यात्रेच्या निमित्ताने नवीन कपडे शिवलेत. उपाणहू बांधली यात, उपाणहू म्हणजे चपला ज्या होत्या त्या चपलासुद्धा नवीन घेतल्यात, सोबत घेतल्यात. मग ती कणिक तांदूळ पोती भरू आदरली आणि मग मात्र बोनेबाई आपल्यासोबत खाद्यपदार्थ म्हणून कणिक, तांदूळ अशा प्रकारची काही पदार्थ ती त्या पोत्यामध्ये भरू लागली. सर्वज्ञ म्हणतले, सर्वज्ञ म्हणाले, काय म्हणाले, बाई ओझे काही घेऊ नको, आपल्यासोबत काही इतकं काही ओझं काही घेऊ नको, मार्गी काही मिळेलच, मार्गामध्ये आपल्याला मिळेल, वाटे मिळेल, वाटेमध्ये सुद्धा मिळेल. तेही म्हणतले मुनिदया बारा साना गावी वेसजू न जोडे ऐसाही आता तरी थोडी बहुत तरी घेऊ. ते आपल्या गोसाव्यांना म्हणाली, बा मुनिदया या साना गावी वेसू न जोडे, एखादं छोटंसं गाव असेल तर त्या छोट्याशा, साना म्हणजे छोटंसं, अगदी छोटंसं गाव असेल तर त्या छोट्याशा गावामध्ये आपल्याला कसं काय सगळं हे भेटणार, तिथे भेटणार नाही. त्यावेळेला मात्र थोडं बहुत आपल्यासोबत असलेलं केव्हाही चांगलं. सर्वज्ञ म्हणाले बाई हे पुढा जोडेल, मग विजय केले आणि सांगितलं की तुम्ही याची चिंता करू नका. सर्वज्ञ म्हणाले मी हे सगळं गोळा करील, तुम्ही याची चिंता करू नका आणि मग मात्र तुम्ही हे कोणतंच साहित्य सोबत घेऊ नका असं म्हणत मात्र ते सिंहस्थ यात्रेच्या निमित्तानं ते पुढे जायला निघाले.
अशा प्रकारे बोणेबाईच्या सानिध्यामध्ये असताना चक्रधरांनी कशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये भ्रमण केलं याचा वृत्तांत आपल्याला या लियांच्या माध्यमातून आपल्याला इथे बघायला मिळतो. म्हणजे एकंदरीत आपण जेव्हा ह्या पाच लिया ज्या आहेत त्या पाच लियांच्या संदर्भामध्ये आपण जर बघितलं तर पहिल्या लियेमध्ये आपल्याला असं दिसतं की सर्वसामान्य माणसांना, स्त्रियांना मात्र मदत करणारे चक्रधर आपल्याला या ठिकाणी दिसतात. तर दुसरीकडे मात्र सामान्य स्त्री हाट या म्हणजे वेश्यांच्या बाजारामध्ये जाऊनसुद्धा मात्र अगदी मात्र कुठेही आपल्या विकाराला बळी न पडणारे आपल्याला चक्रधर इथे दिसतात. तर त्यांच्यावरती मात्र अगदी जसं म्हणजे अगदी ब्रह्मचर्य पाळून मात्र त्या ठिकाणी त्या स्त्रियांशी सुद्धा मात्र तशाच प्रकारचं वर्तन करताना आपल्याला दिसतात. एक एकीकडे आपल्याला जे मूक प्राणी आहेत, जे रेडे आहेत किंवा अगदी मात्र ज्याला काही कळत नाही असेही जे काही प्राणी मात्र आहेत त्या प्राणी मात्रांवरती सुद्धा मात्र आपला प्रेमवर्षाव करून मात्र त्यांच्यातलाही दोष, त्यांच्यातलाही रोष नाहीसा करणारे चक्रधर आपल्याला दिसतात. तर लोणार मार्गी चोर कुरूप कुमती हरण, आणि इतकंच नव्हे तर लोणारच्या मार्गाने जात असताना वाईट प्रवृत्तीने जगणारी जी माणसं आहेत ज्याला आपण चोर म्हणतो त्यांच्याही कुमतीचं हरण करणारे चक्रधर आपल्याला दिसतात. आणि इतकंच नव्हे तर बोणेबाईसोबत मात्र सहजतेने त्र्यंबकेश्वरला सिंहस्थ पर्वाच्या निमित्तानं येताना आपल्याला यात्रेकरता जातानाही चक्रधर आपल्याला दिसतात. म्हणजेच आपल्याला चक्रधरांच्या व्यक्तिमत्वाचे विविध जे पैलू आहेत ते विविध पैलू आपल्याला इथे बघायला मिळते आणि त्यातून मात्र आपल्याला एकंदरीत चक्रधरांचं जे चरित्र आहे, एकांकातील जे जीवन आहे, जे म्हाइंभटाने लियांच्या माध्यमातून आपल्यासमोर साकार केलेला आहे त्याचा प्रत्यय आपल्याला इथे येतो. अभ्यासक्रमाच्या दृष्टीने मात्र यातील या पाचही लिया अतिशय महत्त्वाच्या आहेत. यातील संदर्भ स्पष्टीकरणाच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे आणि एकीकडे मात्र चक्रधरांचं जीवन समजून घेण्याच्या दृष्टीने अगदी मात्र फार महत्त्वाच्या लिया या आहेत. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आपण त्या पाठ्यपुस्तकाच्या आधारे नक्कीच पुन्हा एकदा वाचन करून मात्र त्या समजून घ्याल आणि त्यातला आशय समजून घेण्यासाठी या व्हिडिओचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल, यात काही शंका नाहीत. तेव्हा आपण इथे थांबूया. धन्यवाद.